सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद सुधारित अधिनियम दोन हजार सोळा याबाबत अधिनियमाची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी एकदिवसीय ऑनलाईन कार्यशाळा जिल्हाधिकारी कार्यालय येथे पार पडली. कार्यशाळेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी राज्यघटनेत अभिप्रेत असणारी समता व समानता आणण्यासाठी अधिनियमाची प्रभावी अंमलबजावणी करा अशा सूचना सहभागींना दिल्या. ते म्हणाले, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियमाअंतर्गत प्रलंबित प्रकरणांचा महसूल, पोलीस तसेच विधी व न्याय विभाग व सामाजिक न्याय विभागाने तात्काळ समन्वयाने निपटारा करावा. कार्यशाळेत कोल्हापूर जिल्ह्यातील जिल्हा दक्षता पथकमधील सदस्य, कोल्हापूर जिल्ह्यातील महसूल विभागाचे उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी, कायदेविषयक शिक्षण घेणारे विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते तसेच नागरी हक्क संरक्षण अधिनियमाअंतर्गत कामकाज पाहणारे अधिकारी उपस्थित होते. प्रास्ताविक सचिन साळे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट अमित महाडेश्वर, सरकारी वकील, जिल्हा न्यायालय कोल्हापूर यांनी अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद अंतर्गत न्यायालयीन प्रक्रियाबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. अधिनियमाअंतर्गत जिल्हास्तरीय अंमलबजावणी प्रभावी होण्याकरिता उपविभागीय स्तरावर अति उपविभागीय स्तरावर उपविभागीय दक्षता नियंत्रण समिती स्थापन करण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वतीने शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याचे आदेशही दिलेले आहेत. त्या अनुषंगाने संबंधित उपविभागातील प्रकरणे संबंधित पीडितांना न्याय सामाजिक न्याय विभागाच्या वतीने अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याकरिता या उपविभागीय समितीचे सहकार्य होईल असे सुभाष केंगार, व्याख्याते, यशदा पुणे यांनी सांगितले. यानंतर अधिनियमाअंतर्गत कामकाज करत असताना येणाऱ्या न्यायालयीन प्रकरणे व पोलीस विभाग प्रकरणे याविषयी उपस्थितांच्या प्रश्नांची उत्तरे कार्यशाळेमध्ये देण्यात आली. त्यांचे आभार सुरेखा डवर, तालुका समन्वयक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर यांनी मानले. कार्यशाळेमध्ये एकशे पन्नासच्या पुढे अधिकारी पदाधिकारी यांनी ऑनलाईन सहभाग नोंदवला. कार्यशाळा यशस्वीरित्या संपन्न करण्याकरिता सचिन साळे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर, चित्रा शेंडगे, समाज कल्याण निरीक्षक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण स्वाती पाटील, कनिष्ठ लिपिक सचिन कांबळे, तालुका समन्वयक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर, सचिन परब, तालुका समन्वयक, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर, अमोल खोत व सर्व समतादूत यांनी परिश्रम घेतले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.